नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आणि ओबीसी समाजाच्या प्रश्नांसाठी आक्रमक भूमिका घेणारे नेते छगन भुजबळ यांनी नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्येच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या वरिष्ठ नेत्यांनी याला दुजोरा दिलेला आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी अद्याप तो स्वीकारला नसल्याची माहिती आहे. छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याबाबतचं वृत्त टाइम्स ऑफ इंडिया छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याबाबतचं वृत्त टाइम्स ऑफ इंडियानं प्रसिद्ध केलं आहे. दरम्यान छगन भुजबळ यांनी राजीनाम्याच्या मुद्द्यावर बोलण्यास नकार दिला. मात्र ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर कसल्याही प्रकारची तडजोड करणार नाही, त्यासाठी कोणत्याही थराला जायची तयारी असल्याचं भुजबळ म्हणाले. मराठा समाजाला आरक्षण देण्यास विरोध नाही, मात्र त्यासाठी ओबीसी समाजाला किंमत मोजावी लागू नये असं भुजबळ म्हणाले. ओबीसींच्या हिताचं संरक्षण करणं ही प्राथमिकता असल्याचं छगन भुजबळ यांनी टाइम्स ऑफ इंडियाशी बोलताना म्हटलं आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या नेत्यानं भुजबळ यांच्या राजीनाम्याबद्दल मोठा गौप्यस्फोट केला असून छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सोळा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला राजीनामा पत्र दिल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे भुजबळ सरकारमधून बाहेर पडणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे जर का आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भुजबळांचं हे पत्र स्वीकारलं, त्यामुळे आता मुख्यमंत्री शिंदेंनी हे राजीनाम्याचं पत्र स्वीकारल्यास भुजबळांचं मंत्रिपद जाऊ शकतं. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.